पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. ह्या कार्यक्रमासाठी राष्ट्रपती भवनात विविध देशांचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर रेल्वेच्या 10 लोको पायलट यांना आमंत्रण देण्यात आले, पण यामध्ये महिला लोको पायलट surekha yadav यांना विशेष आमंत्रण देण्यात आले. पण ह्या surekha yadav नेमकी आहेत तरी कोण हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी गौरी पैकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज राष्ट्रपती भवनात नरेंद्र मोदी यांचा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याला जगभरातून अनेक पाहुण्यांना आमंत्रण केले. त्यात वंदे भारत रेल्वेच्या लोको पायलटचा देखील समावेश आहे. एकूण 10 लोको पायलट या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. या लोको पायलटपैकी एक असलेल्या surekha yadav यांना विशेष आमंत्रण देण्यात आले. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा येथे राहणाऱ्या surekha yadav यांचा जन्म 2 सप्टेंबर 1965चा. त्यांचे प्राथमिक शिक्षण सेंट कॉल कॉन्व्हेंट हायस्कूल येथे झाले. त्याचबरोबर त्यांनी शालेय शिक्षणानंतर व्यावसायिक प्रशिक्षणात देखील प्रवेश घेतला. BSc नंतर कराड येथील सरकारी पॉलिटेक्निकल मधून त्यांनी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा देखील केला आणि त्या रेल्वेत कार्यरत झाल्या. सातारा येथे राहणाऱ्या surekha yadav या 1988 मध्ये भारताच्या पहिल्या महिला ट्रेन ड्रायव्हर बनल्या. सोलापूर ते मुंबईत CST दरम्यान धावणाऱ्या सेमी हायस्पीड वंदे भारत एक्सप्रेसच्या त्या पहिल्या महिला लोको पायलट आहेत. आशियातील पहिली महिला चालक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या surekha yadav यांना त्यांच्या कामगिरीमुळे राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर अनेक पुरस्कार देखील प्राप्त झाले आहेत. वंदे भारत चालवणाऱ्या surekha yadav यांनी सुरुवातीला मालगाडी ड्रायव्हरचे काम केले होते. त्यानंतर त्यांनी लांब पल्ल्याच्या गाड्या चालवल्या. तब्बल 10 वर्षे मुंबईतील उपनगरीय लोकल चालवण्याचे काम देखील त्यांनी केले आहे. वंदे भारत एक्सप्रेस चालवण्याआधी त्यांनी बडोद्यात 8 दिवसाचे प्रशिक्षण घेतले. 2000 साली मुंबईत उपनगरीय लोकल चालवली तेव्हा आशियातील पहिल्या महिला लोको पायलट म्हणून बिरुद त्यांना लावले गेले. surekha yadav यांच्या यशस्वी कारकिर्दीमुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2023 मध्ये झालेल्या आपल्या मन की बात या कार्यक्रमात महाराष्ट्राच्या कन्या surekha yadav असं म्हणत त्यांचं कौतुक केलं होतं. ज्यावेळी नरेंद्र मोदी यांनी पहिल्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती त्यावेळी देखील surekha yadav यांना आमंत्रित केले होते आणि आता मोदींच्या हॅट्रिक वेळी देखील विशेष प्राधान्य देत त्यांना बोलवण्यात आले असल्याने surekha yadav यांचे नाव पुन्हा एकदा चर्चेत आले आणि एक स्त्री शक्ती काय करू शकते हे यातून दिसून आले.